श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव हा बावीस सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि या महत्त्वपूर्ण कालखंडात दोन आठवड्यांच्या आत हा उत्सव संपणार आहे, दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी. पण यंदाच्या नवरात्रीत एक विचित्र गोंधळ निर्माण झालाय दुर्गाष्टमीच्या तारखेबद्दल. अनेकांना प्रश्न आहे की अष्टमीचे पूजन एकोणतीस सप्टेंबरला करायचं की तीस सप्टेंबरला? तर पहा, अश्विन नवरात्रामध्ये विशेषतः अष्टमीची पूजा खूप महत्त्वाची आहे. या दिवशी देवी दुर्गेच्या महागौरी स्वरूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि ती तिथी तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी समाप्त होईल. तर उगवत्या तिथीच्या अनुसार महाअष्टमी तीस सप्टेंबरला साजरी करायची आहे. महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमीच्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला तिचं प्रिय असलेला नैवेद्य अर्पण केला जातो. या नैवेद्याचं महत्त्व आणि त्याच्या अर्पणाने आपल्याला काय लाभ होऊ शकतात यावरचा याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. दरवर्षी दोन वेळेला नवरात्र आणि दोन वेळेला गुप्त नवरात्र असतात. सध्या आपल्याला शारदीय नवरात्रोत्सव साजरा आपण करत आहोत आणि या नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दोन्ही दिवशी अनेक भक्तजन कन्यापूजन, होम आणि हवन करतात. यंदाचा शारदीय नवरात्र दहा दिवसांचा आहे, पण या नवरात्रीतील अष्टमीला एक विशेष महत्त्व आहे. दर महिन्याला अष्टमी येतेच, पण शारदीय नवरात्रीत येणाऱ्या अष्टमी जी महाअष्टमी म्हणून ओळखली जाते तिला अनन्यसाधारणपणे महत्त्व आहे. तर जे लोक नवरात्रीतील नऊ दिवस उपवास ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी महाअष्टमीचा उपवास किंवा व्रत फार प्रभावी ठरू शकतो. यामध्ये महाअष्टमीच्या दिवशी देवीसाठी व्रत ठेवणं आणि उपवास करणं ही एक विशेष गोष्ट आहे, कारण या दिवशी देवीचे आशीर्वाद भरपूर मिळतात. महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करा, स्नान करा आणि जर तुम्ही घटस्थापना केली असेल तर घटस्थापनेची पूजा करा आणि जर तुम्ही घटस्थापना केली नसेल किंवा देव हलवले नसेल तर देवांची साधी पूजा करा. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि त्यासोबतच देवीला नऊ माळा अर्पण केल्या जातात. महाअष्टमीच्या दिवशी देवीला अर्पण करण्यासाठी जी माळ असते ती कमळाच्या फुलांची असते. तर या माळा अर्पण करणं म्हणजे तुमचं प्रेम आणि भक्ती दर्शवतो. याशिवाय देवीच्या स्वरूपानुसार रोज वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. जर तुम्ही या नऊ दिवसात एखादा नैवेद्य अर्पण करू शकला नाही तर अष्टमीच्या दिवशी म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही सर्व नैवेद्य एकत्र करून देवीला अर्पण करू शकता.
या व्यतिरिक्त जर तुम्ही या नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा पाठ केला नसेल तर महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही तो पाठ करू शकता. यासोबतच दुर्गा चालीसा वाचनही करायला विसरू नका. या दिवशी हवन देखील करावं लागतं. हवन कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो चॅनलला व्हिजिट करून नक्की पहा. तर हे सर्व करून आपल्याला आपल्या देवीची कृपा आणि आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. त्यानंतर महाअष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर कापूर ठेवून देवीची आरती केली जाते आणि या दिवशी कन्यापूजन देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय नवरात्रीची पूजा अपूर्ण मानली जाते. कन्यापूजन तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी करू शकता, पण अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन करणं विशेष शुभ मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार दहा वर्षापर्यंतच्या मुलींची पूजा करणं फार पुण्यकारक असतं. तसेच कन्यापूजन करताना भैरव बाबांचं रूप असलेल्या एका मुलाचं पूजन करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्ही नऊ मुली आणि एका मुलाचं पूजन करू शकत नसाल तर किमान एका मुलीचं कन्यापूजन करा. कन्यापूजन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती शेअर करेन, तर तो तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरावी लागते. या ओटीमध्ये एक महत्त्वाची वस्तू ठेवायची असते आणि ओटीचं सर्व साहित्य काढून त्या त्यामध्ये पानाचा विडा म्हणजेच तांबूल अर्पण करायचा असतो. तांबूल तयार करण्यासाठी तुम्ही पानाचा विडा खलबत्त्यामध्ये कुटून बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून तांबूल तयार करू शकता. असं न करता सुद्धा पानाच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही देवीसाठी तांबूल तयार करून देण्याची विनंती करू शकता. आजकाल पानवाले देखील देवीसाठी तांबूल तयार करून देतात, तर हा तांबूल तुम्ही देवीच्या ओटीवरती ठेवायचा असतो आणि घरच्या घरी देवीची ओटी भरायची असते. जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही जवळच्या देवीच्या मंदिरात जाऊन अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी देवीची ओटी नक्की भरा आणि त्यावरती तांबूल ठेवायला विसरू नका. महाअष्टमीच्या दिवशी देवीला नैवेद्य अर्पण करणं विशेष महत्त्वाचं आहे, कारण हा नैवेद्य देवीला अत्यंत प्रिय असतो. महाअष्टमीला देवी महागौरीच्या रूपाची पूजा केली जाते. महागौरी हे देवीचं एक शांत, सौम्य आणि अत्यंत गोरे वर्णाचं रूप आहे. देवी महागौरीला साध्वी, अन्नपूर्णा आणि कुटुंबाच्या रक्षक मानलं जातं. तिचा वर्ण शुभ्र आहे आणि तिला पांढरे वस्त्र व दागिने खूप आवडतात असं सांगितलं जातं. महागौरीच्या पूजेच्या प्रभावामुळे भक्तांना मनशांती मिळते आणि त्यांना सर्व कष्ट व अडथळ्यांवरती मात करण्याची क्षमता प्राप्त होते. महागौरी हे देवीचे आठवे रूप आहे आणि तिच्या पूजेने धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते असं मानलं जातं. भागवत पुराणानुसार जर एखाद्याला अष्टमीच्या दिवशी देवीची विशेष कृपा प्राप्त करायची असेल तर काही गोष्टी ज्या आहेत ज्या केल्याने फक्त देवीचा आशीर्वाद मिळतो असं नाही, तर आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. आता नवरात्रीचा उत्सव शेवटच्या टप्प्यात आहे आणि अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेच्या शांत स्वरूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते, जी एक पारंपरिक अनुष्ठान आहे. अष्टमीच्या दिवशी देवीला गंगाजलाने स्नान घालणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण अशी एक आख्यायिका आहे की गंगेमध्ये स्नान केल्याने देवीला गौर रंग प्राप्त झाला होता आणि या संदर्भात एक कथा आहे ज्यात भगवान शिवांनी माता पार्वतीला गंगेत स्नान करण्याचा आदेश दिला होता.
गंगेत स्नान केल्यानंतर देवीचं रूप रंगाने प्रकट झाला आणि त्या रूपाला कौशिक व दुसऱ्या रूपाला महागौरी असं म्हटलं जातं आणि त्यामुळे अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेला गंगाजलाने स्नान घाल घालणं हे सर्वोत्तम मानलं जातं. असं केल्याने देवीची विशेष कृपा प्राप्त होते. पण घरामध्ये जर घटस्थापना केली असेल तर घट हलवता येत नसल्यामुळे देवीचा टाक हलवणं शक्य नसतं. तर अशा परिस्थितीत तुम्ही देवीच्या टाकावर फूल आणि गंगाजल अर्पण करू शकता. याशिवाय देवीला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करणं देखील आवश्यक आहे आणि दिवसभरात कधीही तुम्ही देवीला नैवेद्य अर्पण करू शकता. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करताना त्यासाठी एक विशेष नैवेद्य तयार करावा लागतो, तो म्हणजे शिरा, हरभऱ्याची भाजी, पुरी किंवा पुरणपोळी. या सर्व गोष्टी कन्यापूजनासाठी आवश्यक असतात आणि मात्र अष्टमीच्या दिवशी महागौरीला एक अत्यंत प्रिय नैवेद्य अर्पण केला जातो आणि तो आहे मखाण्याच्या खिरीचा. मखाणे हे कमळाच्या बियांनी तयार होतात आणि कमळांचे बीज हे देवीला अत्यंत प्रिय मानलं जातं. महागौरीच्या पूजेच्या वेळी देवीला मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. मखाणे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहजच मिळू शकतील. थोडे मखाणे तुपात भाजून मिक्सरमध्ये बारीक करून त्यामध्ये दूध घालून खीर तयार करा आणि ही खीर देवीला अर्पण करा. त्याचबरोबर देवीच्या ओटीवर तांबूल देखील ठेवायला विसरू नका. तर अशा प्रकारे अष्टमीच्या दिवशी या सर्व गोष्टी अर्पण करून देवीच्या ओटीची पूजा केली तर देवीचे आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळतील. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या भेटवस्तू अर्पण करण्याची परंपरा आहे आणि असं मानलं जातं की ज्या व्यक्तीने अष्टमीला देवीला सौभाग्याची भेट दिली त्याच्या घरात सुख आणि समृद्धी येते. त्याचबरोबर त्या व्यक्तीला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. या भेटवस्तू ज्यांना अर्पण करायच्या असतात तर त्या तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला देऊ शकता. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर ती महिला सोळा शृंगार करूनच ही भेटवस्तू देवीला अर्पण करावी. त्याचप्रमाणे जर तुम्ही नवरात्रीच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचं पठण केलं नसेल तर अष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं अत्यंत फायदेशीर मानलं जातं. दुर्गा सप्तशतीमध्ये देवी महासरस्वतीचे स्तोत्र आहे आणि नवव्या अध्यायामध्ये तिच्या महिमा आणि शक्तीचं वर्णन केलं जातं. त्यामध्ये महाकाली आणि महालक्ष्मीपेक्षा अधिक सिद्धी प्राप्त करणारी महासरस्वती असं म्हटलं जातं. अशा परिस्थितीत दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण करणं अन्न, संपत्ती, कीर्ती आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्याचं कारण ठरू शकतं. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या दिवशी घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण, कन्यापूजन आणि हवन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर या सर्व गोष्टी साजऱ्या करताना देवीला मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य आणि तांबूल देखील अर्पण करायला विसरू नका. तर हे सर्व काही तुम्ही महाअष्टमीच्या दिवशी करू शकता आणि जर तुम्हाला काही नैवेद्य अर्पण करणं तुमचं राहून गेलं असेल किंवा कधीतरी घरात काही अडचणी आली असतील तर या सर्व नैवेद्यांना एकत्र करून महाअष्टमीच्या दिवशी अर्पण करा. अशा प्रकारे या दिवशी नऊ देवींच्या नऊ नैवेद्यांचं अर्पण करणं देवीच्या कृपेने तुम्हाला सुख, सौभाग्य आणि समृद्धी मिळवून देईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.